नासर पैलवान तिथं अनेक मान्यवर मंडळ तिथं गेली आहे. कुस्ती करा.
नमस्कार. सकाळच्या 12 वाजेपासून कुस्ती मैदान चालू आहे, अत्यंत शांततेत आणि चांगल्या प्रकारे मैदान पार पडले. सर्व पैलवान मंडळींनी तसंच सर्व शौकीन मंडळींनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आमच्या सर्व सहकारी मित्र, सरपंच मंडळी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, सर्व सहकारी यांचा सुद्धा मी आभार मानतो.
थोडं थोडं झालं तर.
कारण एक 4 वर्षापासून सतत चाललेला आमचा उपक्रम याही पुढे चांगला चालू राहील. सर्वांच्या सहकार्याने हे अथक परिश्रम यांनी घेतल्यामुळे इतकं चांगलं मैदान या ठिकाणी आज पार पडत आहे.
पहिले पहिलवान नाव सांगा पहिल्यांदा.
प्रमोद काळे, हर्सुल.
काही जिल्ह्यातील गाजलेले वस्ताद मंडळी इथे हजर आहे. दोन दोन शब्द त्यांचे बी ऐकून घेऊ. अच्छा,
टाइम व्हायला लागला. हा, टाइम व्हायला लागला.
घ्या, बोला भाऊ, दोन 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 शब्द बोलत नाही.
आयोजक अविनाशजी वेताळ यांनी चांगल्या प्रकारच्या अशा कुस्त्या भरवलेल्या आहेत आणि चांगल्या याच्यात पूर्ण कुस्त्या झालेल्या, एक बी पैलवान राहिलेला नाही. आणि आता अंतिम टप्प्यात कुस्ती आलेल्या आहे आणि ही शेवटची कुस्ती आहे. आणि आता बघू आता काय होतं काय नाही. एक जालन्याचा पैलवान आहे, दोघं जालन्याचेच आहे, पण एक आमचा भारत माता व्यायाम शाळेत सराव करतो आणि एक जालन्यात कोणतं गाव? कौशलवाडीला एक सराव करतो. आता बघूया काय होतंय सामन्यामध्ये. धन्यवाद.
आणि डबल महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ आवताडेचा पट्टा.
कोणत्याही सांगतो ते ऐका.
अशी कुस्ती आता चालू होते.
येणार नाही.
प्रमोद कळेचे काका गंगाराम वस्ताद काळे हजर आहे. जगदीश राजपूतचे पिताश्री सुद्धा प्रल्हाद भाऊ राजपूत तिथं हजर आहे. जबरदस्त कुस्ती चालवली आता. हो, बघतो कसा महाराष्ट्र चॅम्पियन जगदीश राजपूत म्हणून तयारी केलेला प्रमोद कडेची कुस्ती चालवते.
वयानं वजनानं कवळं असलेला प्रमोद काळे लढायला गेला. अनुभवानं ताकदीनं जवळ असलेला जगदीश राजपूत बरोबर. जबरदस्त कुस्ती चालू आहे, एक नंबरची कुस्ती आहे. चोडी चोड आणि तोडी तोड खट्टारी काटा कुस्ती चालू आहे. ताकदीनं कमी असलेला, उंचीनं कमी असलेला प्रमोद काळे, भोकरदन तालुक्यात जवखेड्या त्याचं गाव, जालना जिल्ह्यातलं. आणि तो जगदीश राजपूत अंबड तालुक्यात रोहिलागड पाशी कौचरवाडी त्याच्या गावात. महाराष्ट्र चॅम्पियन आहे 97 किलो वजन गटाचा, माती गटाला कांस्य पदक. ताबा मात्र जगदीश राजपूतने घेतलेला प्रमोद काळेचा. जगदीश राजपूतची तब्येत बघा, जगदीश राजपूतच्या मांड्या बघा, जगदीश राजपूतची मांडी बघा, मांडी काय त्याची मांडी हो, आपल्या पोराची मांडी बाजारातली भेंडी. एक जबरदस्त प्रसिद्धी लाभलेला पोरगा, त्या तुला मलाचा काळजाचा वाघाचा काळजाचा पोरगा म्हणून त्याच्या अखंड मराठवाडा बरोबर असा प्रमोद काळे लढत आहे. हो, खऱ्या अर्थानं जब जमीन पर आसमां से खुदा भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. खऱ्या अर्थानं देवानी घडवली पोरं या मैदानातली लढवय्या पोरं लढायला लागली आहेत. दोघांचंही नाव नावाप्रमाणे काम द्या, नाहीतर कामापुरतं नाव नाही चालत बर का. कुस्ती क्षेत्रात नाव केलेली पोरं.
आक्रमक होतोय JAGDISH RAJPUT. कुस्तीला पंच म्हणून तिथं सतर्क आहेत अविनाश भाऊ येतात. या मैदानातली शेवटची एक नंबरची कुस्ती सर्वांच्या सहकार्याने साक्षीने आनंदात पार पडत आहे. गेल्या 4 वर्षापासून ते अखंडपणे कुस्ती मैदान चालू आहे. उत्तरत उत्तरत हे वाढत जाणारे कुस्ती मैदान आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर हवा, गुण गाई ना वडी इथं सर्व माझी जोडी. खऱ्या अर्थानं त्या भेंडाळा मारुतीला काय दान मागायचं तर हे सत्कार्य करण्याचं दान खऱ्या अर्थाने देवाला मागायचं असतं. विठो माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा. आज या भेंडाळा मारुतीच्या प्रांगणामध्ये पैलवानाचा मेळा भरवलेला आहे. खऱ्या अर्थानं एकदा आयोजक मंडळीसाठी सर्वांनी टाळ्या करावं, टाळ्या करा आयोजकांसाठी. सोपं नाही मंडळी हो. खिल्ली तोडून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता प्रमोद काळे त्याचं नाव आहे. मूर्ती लहान पण कीर्ती आता महान होत चाललेली आहे. मराठवाड्याला पडलेलं सुंदर स्वप्न म्हणजे दोन पोरं. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. मानेतला कस काढण्याचं काम आता JAGDISH राजपूतना चालू केला. हत्तीची मान पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते, कारण पैलवानाचा आणि हत्तीचा जीव त्या मानत असतो, त्यासाठी ही मान मजबूत असावी लागते. या लाल मातीला तास तास घामाचा निश्चय घालावा लागतो, तेव्हाच पैलवान होता. सोपं नाही मंडळी. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्तावर उकळी फोडणारा आणि तरुण्या साधू संताप्रमाणे राहून या लाल मातीची तपश्चर्या करणाऱ्या त्या शूरांना वीरांना पैलवान म्हणतात. हो, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, हा लढवय्या महाराष्ट्र. या महाराष्ट्रातली जनता एक सुजान जनता. या वर्षी जरा पर्जन्यमान चांगलं झालेलं, शेतमाल चांगली भरू लागलेली आहेत. येणारे दिवस शेतकऱ्यांसाठी चांगले असणार. हा कृषी प्रधान देश आहे. कृषी प्रधान देशाचा एक पहिला प्रती कृतज्ञता सण असणारा पोळा, पोळ्याच्या पाडव्याच्या निमित्तानं अनेक ठिकाणी कुस्ती मैदान होणार आहे. याची सर्व कुस्ती शौकीनांनी नोंद घ्यावी. आल्या सर्व कुस्ती शौकीनांचा वस्ताद मंडळींचा कुस्ती कमिटीच्या वतीनं मी कुस्ती समालोचक पैलवान शरद भालेराव जोगलादेवीकर आपल्या मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. शबास करा की टाळी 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 टाळी.
जगदीश राजपूतच्या मगर मिठीतून निघणं एवढं सोपं नाही. प्रमोद काळे होता म्हणून निघला नाही तर दुसऱ्याचं काम नाही बरं का. धर वर कर म्हणणं चालत नाही. टाकीचं गाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही, मेल्याशिवाय स्वर्ग कळत नाही. हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागल्यात. आपल्या मानेवरती जर पडला तर आपल्याला दिवसात चांदणे दिसतील. सोपं आहे का? 1 क्विंटल वजन आहे जवळपास जगदीश राजपूतचा आणि 80 किलो प्रमोद काळेचा. 1 क्विंटल 80 किलो झाला. पुढे बसणारी माणसं जरा मागं सरकून बसा. अंकुश पैलवान बडा अंगावरती आल्यावर बरगडीची पिपाणी वाजेल बरं का. जान धरायचा नाही, चिटिंग करायची नाही. दोन्ही पैलवान तुम्ही सुज्ञ पैलवान आहात, स्पर्धेतली पैलवान आहात. स्पर्धेतून काय पदक असंच येत नाही. दोघांनाही अनुभव आहे, दोघांनी निराशा करायची नाही. अतिशय प्रांजळ शाबास करा की टाळ्या पुन्हा एकदा. शाबास. तुफानी कुस्ती चालू, प्रेक्षक कुस्ती चालू आहे. शाबास. वा अटॅक आक्रमण कर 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 कुस्ती चालू आहे. वा भले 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 भले. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. बोल बजरंग बली की. पुन्हा एकदा माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक करू रतन कुमार टायगर वसंत पण बोलवतो 100 चालविता बोलविता हलविता तो त्याच्या सत्तेशिवाय काय चालत नाही.
मी माझा काय आणि 956191.
नाहीतर मी मी म्हणणारे अनेक जण गेले बरं का. नजारे नजर से कहने लगे, नजारे नजर से कहने लगे, नए से बड़ी कोई चीज नहीं, सभी मेरे दिल ने एक आवाज दी, ये वतन से बड़ा कोई चीज नहीं, ये वतन से बड़ी कोई चीज नहीं.
त्याला आपल्याला 1100 रुपये सांगा त्या निकाली जर केली तर
भारत माता की हरे हरे. धन्यवाद. सर्वांना घराकडे जायचं आहे बरं का.
दिसणार नाही ते.
जाता जाता सर्वांनी सावकाश जायचा. शाबास. सुंदर कुस्ती चालू आहे.
पायातच नाही ते.
घामाचा चिखल अंगावरती होत चाललेला.
मला रेंज आली की
निकाली झाली तर 1100 रुपये.
या कुस्तीला बक्षीस जाहीर केलं रतन कुमार टायगर वस्तादांनी.
हा अजून सरांनी
जर कुस्ती निकाली केली तर 1100 रुपये बक्षीस देणार.
मला संध्याकाळी मेसेज करून
बोला तैसा चाले त्याची वंदावी पावले, बोलणार तेच करणार. हे व्यक्तिमत्व जवळपास राजूरहून इथं आलंय कुस्ती बघण्यासाठी. अनेक कुस्ती मैदान हजर आहे. कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास ही भावना मनोमन लागलेली आहे.
सर्वांच्या चेहऱ्यावरती आता समाधानाचं ते झळकायला लागलं. सर्वांच्या मनामन वाटायला लागला की मायभू तुझे मी फेडीन पंग सारे आणि नारतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी अजून येताना शब्दात सोड माझ्या हळू पाना, शब्दात सोड माझ्या हळू पाना. आई तुझे मी रोज गाईन गाणे, तुझ्या दुधाने भिजून गेली माझी वाणी. खऱ्या अर्थानं या जगावरती अनेक देश आहेत बरं का, परंतु या भारत देशालाच माता म्हटलंय. मातेला फार महत्व दिलं या भारत देशानं. नाहीतर इंग्लंड माझा चुलता, अमेरिका माझी मावशी असं कुठं म्हणताय का हो? भारत माता म्हटलेला आहे. हो, बापाचंही कर्तृत्व आहे, आईचंही कर्तृत्व आहे, मायेचंही कर्तृत्व आहे. मातीचा देह मातीत जाणार, मातीत मरणार, हेच खऱ्या अर्थाने या माणसात. 5 मिनिटाचा टायमिंग आहे, टायमर लावून ठेवा. वेळेला फार महत्व, वेळेचं बंधन पाळायला फार महत्व. 1 मिनिट 23 सेकंदात नशीब असतात सिकंदर शेख महाराष्ट्र किती झाला बर का. या पोरांनी जर ठरवलं तर काही घडू शकतं, यांच्या मनानं ठरावं लागतं. शाबास! हंतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड. डावाचं नाव धोबिया. अनेक जण या कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. इरफान पटेल असतील, हसन पटेल असतील, अनेक दिग्गज माणसं इथं आलेली आहेत. कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण, राजकारण, वारकरी संप्रदाय अशा विविध क्षेत्रातील मान्यवर या मैदानासाठी आलेली आहे.
तुमचं नाव काय म्हणून? नाही तर मला कॉल भरपूर येते, तर एखाद्या वेळेस काय होऊन जाईल, इग्नोर होऊन जाईल त्याच्यामुळे. चालेल, मला टाकून द्या तुम्ही.
हो, आणि खऱ्या अर्थानं जायकवाडीचं ताण भरवणारं धरण हे जवळपास 80% पार केले आहे. रेवा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, तरी तरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हो, भीतनामामुळे गडगडणाऱ्या नभा आसमानाच्या सुलतानीला जवाब देते जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, तरी तरीच नाद गुंजला महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की. ताबा मात्र जगदीश राजपूतनं घेतलेला, जमात करून बसलाय तो प्रमोद काळे.
काही सुद्धा घडू शकतंय. डोळ्याच्या तेवढ्या पापण्या मिटू नका. मिटायचे असतील तर जरा सवडीने घरी गेल्यावर मिटावर का, नाहीतर कोणाचा निकाल कसा लागला दुसऱ्याला विचारावं लागा. ओ भगवान श्रीकृष्णानं अर्जुनालाच का गीता सांगितले? हो, कुरुक्षेत्रावरती कौरवाचा आणि पांडवाचा युद्ध चालू झाला.
हातवर गोडवा.
आणि युद्ध करता करता अर्जुनानं शस्त्र खाली टाकला. अर्जुनाला वाटलं भगवान श्रीकृष्ण माझ्या बाजूला लढतील की काय, पण भगवान श्रीकृष्णाने सांगितलं तू क्षत्रिय आहे, तुझं कर्म तुलाच करावं लागेल, तुझी सिद्धता तुलाच दाखवावी लागणार. आणि भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला गीता सांगितली. कारण सांगणारं जसं असावं लागतं तसंच ऐकणारं असावं लागतो, नाहीतर कोणाला काय सांगावं काय करावं काही कळत नाही. बस आक्रमक कुस्ती चालू आहे, न थांबता न थकता लढणारी पोरं आहे. थांबणे त्यांच्या रक्तात नाही बर का, थांबणे त्यांच्या रक्तात नाही. गती तिथं प्रगती, थांबला तर संपला. केल्याने होत नाही, आधी केलेच पाहिजे. मोत्याच्या फुलांच्या हारापेक्षा पैलवानाला घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात, शोभून दिसायला लागल्या. घामाचा चिखल झालेला. 5 मिनिटातला 3 मिनिटाचा टायमिंग भूतकाळात जमा झाला. वक्त किसी का इंतजार नहीं करता. 2च मिनिटं बाकी आहेत आता. हो, टाइम कोणासाठी थांबत नाही बर का. परिवर्तन संसार का नियम है. वेळ घड्याळ काटा सरसर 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 पुढे चाललेला. देव पहावया गेलो, देव घेऊन आलो. खऱ्या अर्थानं आता सगळ्यांना पैलवान झाल्यासारखं वाटायला लागला, परंतु तसं होत नाही. देव पाहायला गेले ना कोणी देव होत नाही. ही पैलवान पोरं. एक अतिशय तगडा कुस्ती मैदान, अंतिम टप्प्यात एक नंबरची कुस्ती चालू. सतर्क पंचायत टायमर इथं लावलेला, मोजका टाइम शिल्लक आहे. 1 मिनिट बाकी आहे कुस्तीचा. 6:49 झाल्यात, टायमर इथं लावून ठेवलेला आहे.
टाइम झाला हो यांचा. अविनाश भाऊ.
अर्धा मिनिट.
हा कर कर.
बजरंगबली.
सर्वांनी व्यवस्थित जावा. कुस्ती मैदान संपला असं कुस्ती कमिटी वतीनं जाहीर करतो. आले सर्व कुस्ती शुक्रांचं मनापासून धन्यवाद.
निघला का?